नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rupali's Food Culture.
उपवासाला काहीतरी गोड खायला हवं म्हणजे एनर्जी टिकून राहते, त्यासाठी शिंगाड्याचा पौष्टिक शिरा केला आहे. शिंगाड्याच्या पिठामध्ये प्रोटीन्स भरपूर असतात, त्यामुळे भूक लागत नाही. मस्त खमंग आणि थंडगार अशी काकडीची कोशिंबीर केली, त्यामध्ये भरपूर फायबर आहे आणि शिवाय एनर्जी टिकून राहते. आणि एखादं फळ तर उपवासाला असावंच ना, कारण ते उपवासाची सात्विकता वाढवतं. आणि या थाळीचे विशेष म्हणजे साबुदाणा न भिजवता झटकीपट बनवले ते साबुदाण्याचे थालीपीठ. वरून कुरकुरीत आणि आतून काहीसे नरम, सगळ्याच दृष्टीने अगदी सरस पदार्थाची ही थाळी मी तुमच्यासाठी केली आहे. करायला नेहमीप्रमाणे सोपी आहे, मनात आणले की पटकन तयार होते. स्वादिष्ट, पौष्टिक आणि रुचकर थाळी, शिवाय पोटभरीची. त्यामुळे पटकन व्हिडिओला लाईक करा. रेसिपी नेहमीप्रमाणे खूप सोपी आहे, चला करूया. बरेचदा साबुदाणा भिजू घालण्याची आठवणच राहत नाही, मग अशा वेळेला प्रश्न पडतो की काय करावं. पण आता अगदी साबुदाणा न भिजवता झटकीपट आपण थालीपीठ बनवू शकतो. तर जो रेग्युलर साबुदाणा आपण उपवासाला वापरतो तोच घेतला आहे आणि न भाजता याला मिक्सरमध्ये अगदी बारीक असं दळून घेतलं आहे. म्हणजे अगदी खूप बारीकही नाही, पण रवेदार आहे. हाताला थोडीशी कडी लागते आणि छान असं रव्यासारखं टेक्चर याला आलं आहे. आता एका बाउलमध्ये याला काढून घेते. तर बघा, खूप मस्त असं दळल्या गेलं आहे. आता आपण हा साबुदाणा भिजू घातलेला नाही, त्यामुळे आता यामध्ये आपण एक साधारणपणे थोडं थोडं पाणी घालून याला असं भिजत घालूया, म्हणजे तो अगदी पटकन फुलून येईल आणि आपले थालीपीठं मस्त तयार होतील. तर आता मी यामध्ये साधारणपणे 2 ते 3 वाट्या असं पाणी घालून घेते. साबुदाणा हा पाणी शोषून घेतो, त्यामुळे पाणी टाकलं की लगेच मिश्रण कोरडं होतं आणि थोडंसं असं सरबरीतच राहतं. तर याला थोडासा चिवटपणा येण्यासाठी थोडंसं मी इथे 3 वाट्या पाणी घातलं आहे. आणि आता आपण बघा, आणखी पाणी घातलं तरीसुद्धा मिश्रण थोडंसं आळूनच येतं आहे आणि लगेच कोरडं होतं आहे. तर अगदी असं मऊसर होईपर्यंत आपल्याला यामध्ये जेवढं बसेल तेवढं पाणी घालायचं आहे. तर बघा, आता अशा पद्धतीनं हे मी मऊसर असं करून घेतलं आहे. याला थोडंसं दाबून ठेवू आणि एक फक्त पुढची तयारी होईपर्यंत आपण 10 मिनटं याला भिजत घालूया. तर आता तोपर्यंत आपण मस्त खमंग काकडीची कोशिंबीर करूया. तर आता इथे एक काकडी घेतली, स्वच्छ धुतली, साल काढून घेतली, थोडीशी खाऊन बघितली, कडसर नाही आहे आणि याला अगदी बारीक असं चिरून घेतलं आहे. तर आपण हवं तर चॉपरच्या साहाय्याने सुद्धा याला चॉप करू शकता. आता यामध्ये एक मिरची बारीक चिरून घातली, कोथिंबीर घातली आणि आता इथे 3 चमचे मी शेंगदाण्याचा जाडसर असा कूट घालून घेते. चवीपुरतं मीठ घातलं आहे थोडीशी साखर घातली म्हणजे चव बॅलन्स होईल आणि थोडीशी जिरेपूड घातली आणि आता हे सगळं मिश्रण आपण मिक्स करून घेऊ. आता यामध्ये दही घालते. तर दही घातल्यामुळे काय होतं, या कोशिंबिरीला चव तर खूप छान येते, परंतु मस्त काकडीही थंड असते आणि दही पण थंड असते, छान आपल्या पोटाला थंडावा मिळतो. आणि आता हे सगळं आपण जिन्नस एकजीव करून घेऊ. आता यामध्ये मी कोथिंबीर घातली. आपण जर खात नसाल तर आपण हे स्किपसुद्धा करू शकता. तर आता आपली इथे मस्त खमंग आणि टेस्टी अशी काकडीची कोशिंबीर तयार झाली. आता याला आपण फ्रीजमध्ये ठेवूया आणि आता आपण शिंगाड्याचा पिठाचा शिरा करूया. तर आता गॅसवर कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये मी आता सुरुवातीला साधारणपणे 2 चमचे असं साजूक तूप घालून घेते. तूप छान मस्त वितळलं आहे आणि आता बघा इथं शिंगाड्याचं पीठ घेतलं आहे. तर अंदाजे मी हे 200 ग्रॅम असं शिंगाड्याचं पीठ घेतलं आहे, म्हणजे वाटीनं जर म्हटलं तर 2 वाट्या. तर आता हे पीठ मी आता सुरुवातीला तुपामध्ये घालून घेते आणि गॅसची फ्लेम मी लो टू मिडियमच ठेवली आणि मस्त आपल्याला लो टू मिडियम फ्लेमवर ह्या शिंगाड्याचं पीठ मस्त खमंग भाजून घ्यायचं आहे. तर आता तूप सुरुवातीला एकदमच नाही घालायचं. आता बघा जे तूप आपण सुरुवातीला घातलं ते चांगल्या प्रकारे या पिठामध्ये मिक्स झालं आहे आणि बघा मस्त रंग बदलत चालला आहे. परत मी आता यामध्ये 2 चमचे तूप घालते. तर असं थोडं थोडं तूप घालून पीठ भाजलं ना की पीठ छान असं खमंग भाजलं जातं. तर आता बघा लगेच मिश्रण परत कोरडं होऊन आलं आहे, म्हणजे आपल्याला आणखी तुपाची आवश्यकता आहे. तर जसं जसं आपलं मिश्रण हे भाजत जातं तसं तसं तूप सुटत जातं आणि आपलं मिश्रणसुद्धा म्हणजे पीठसुद्धा हलकं होतं आणि आपल्याला भाजायला सोपं जातं. तर आता यामध्येच मी ड्रायफ्रूट घालून घेतले. तर 2 चमचे काजू घातले, 2 चमचे बदामाचे काप घातले. आता 2 चमचेच मी इथे डेसिकेटेड कोकोनट पावडर घातली, म्हणजे खोबरा किस. आपण साधं नॉर्मल खोबरंसुद्धा किसून घालू शकता. तर आता हे बघा मिश्रण मस्त सैल झालं आहे, सगळीकडनं तूप सुटलं आहे आणि रंग बघा खूप मस्त असा सोनेरी रंग आला आहे आणि आपलं इथे शिंगाड्याचं पीठ मस्त भाजून झालं आहे. आता यामध्ये साखर घालते. तर आता साखर आपण आता यामध्ये घालतोय कारण ही साखर ना मस्त कॅरमलाइज होते आणि यामुळे रंगसुद्धा शिऱ्याला छान येतो आणि चव पण खूप भारी येते. तर आता साखरसुद्धा या पिठामध्ये मस्त मिक्स झाली आहे, थोडीफार कॅरमलाइज झाली आहे. आता मी इथे 3 वाट्या दूध असं गरम करून घेतलं होतं. तर आता थोडं थोडं घालूया आणि मिक्स करूया. तर एकाच वेळेला जर घातलं तर हे मिश्रण गरम असतं आणि पूर्ण दूध हे असं उडतं. तर आता थोडं थोडं घालू आणि यामध्ये मिक्स करून घेऊ. तर शिंगाड्याचं पीठसुद्धा लगेच पाणी किंवा दूध शोषून घेतं आणि लगेच कोरडं होऊन येतं. तर थोडं थोडं घालायचं आणि मिक्स करायचं. जर दूध नसेल तर आपण या इथे पाणीसुद्धा वापरू शकता.
तर आता दूध पूर्णपणे मी घालून घेतलं आहे. आता यामध्ये काही साखरेचे कण आहे ते यामध्ये विरघळायला पाहिजे, म्हणून थोडंसं झाकण ठेवून आपण एक वाफ काढून घेऊ. आता यामध्ये शेवटी मी वेलची पूड घालते, साधारण पाव चमचा वेलची पूड घातली आहे आणि मिश्रण मस्त आपण आणखी एकजीव करून घेऊ. तर आता मिश्रण इथं छान असं सगळे जिन्नस एकजीव झाले, मस्त खूप छान असा स्वादिष्ट आपला इथे हलवा तयार झाला आहे. झाकण ठेवूया म्हणजे वेलचीचा स्वाद मिश्रणात चांगला असा मिक्स होतो. आणि बघा आपल्या हलव्याला काय छान टेक्स्चर आलं आहे, रंग पण बघा किती सुरेख आला आहे आणि खायला तर एवढा भारी लागतो काय सांगू तुम्हाला, एकदा नक्कीच करून बघा. तर आता एकीकडे आपला शिंगाड्याचा पिठाचा शिरा पण झाला आहे, कोशिंबीर पण झाला आहे, तोपर्यंत आपला साबुदाण्याचं पीठ पण मस्त मुरलं आहे आणि मस्त मऊसूद झालं आहे. आता इथे आपण इन्स्टंट हे साबुदाण्याचे थालीपीठ करतोय, तर मग बटाटासुद्धा कशाला उकडून घ्यायचा आहे, तर कच्चाच बटाटा इथे साल काढून घेतला आहे, स्वच्छ धुवून घेतला आहे आणि बारीक किसणीने आता मी या साबुदाण्याच्या पिठामध्ये तो किसून घेते. तर अशा पद्धतीने बारीक किसणीने आपल्याला तो किसून घ्यायचा आहे, म्हणजे थालीपीठ छान असे मऊ होतात. तर आता दाण्याचा कूटसुद्धा यामध्ये घालून घेते. तर साधारणपणे जाडसर असा 3 चमचे मी इथे साबुदाण्याचा कूट घातला, म्हणजे थालीपीठ मस्त कुरकुरीत होतात. तर 1 इंच आलं आणि 2 हिरवी मिरची मी अशी ओबडधोबड ठेचून घेतली आणि ती यामध्ये घातली. 1 चमचाभर जिरं घातले, 1 चमचाभर मी इथे काळी मिरीची पूड घातली आणि चवीपुरतं मीठ घालून घेत आहे. आपण जर कोथिंबीर खात असाल तर घाला किंवा स्किप केलं तरी चालेल. तर आता मी कोथिंबीर घालून घेते आणि मस्त आता हे सगळे जिन्नस छान असे एकजीव करून घेऊ. अगदी चांगलं असं चुरून चुरून घ्यायचं, म्हणजे थालीपीठ मस्त तयार होतात आणि या मिश्रणाला छान असा चिकटपणा येतो. तर अगदी मऊसूद आपल्याला हे मिश्रण असं भिजून घ्यायचं आहे. तर बघा थोडंसं करून बघते हाताने गोळा, तर याला बाइंडिंग अजून आलेलं नाही. तर आता परत थोडंसं पाणी घालते आणि परत आता हे मिश्रण मी असं थोडंसं सैलसरच करून घेतलं आहे. आता बघा हातावर छान असा गोळा होतो आणि मिश्रण आपलं छान असं याला बाइंडिंग आली आणि आता आपण थालीपीठ याचं करू शकतो. अशा पद्धतीने आपलं हे थालीपीठाचं पीठ तयार झालं आहे. आता पोळपाटावर एक कॉटनचा रुमाल घेतला आहे, तो छान असा ओला करून घेतला आहे. आता थोडंसं परत पाण्याचा हात याला लावून घेऊ, म्हणजे आपलं थालीपीठ कपड्याला चिकटणार नाही. आणि आता या मिश्रणातला एक असा मध्यम आकाराचा गोळा घेतला आहे आणि यावर असं बोटाच्या साहाय्याने थोडंसं पाण्याचा हात मध्ये मध्ये लावायचा, म्हणजे हे थालीपीठ हाताला चिकटणार नाही आणि हातानेच गोल गोल आकार द्यायचा आहे आणि असं थापून घ्यायचं आहे. तर मध्यम आकाराचे मी थालीपीठ इथे करून घेते. आपण हवं तर मोठ्या आकारामध्ये सुद्धा करून घेऊ शकता. आता मधोमध एक छिद्र घातलं आहे आणि यामुळे काय होतं, आपलं थालीपीठ मस्त खमंग भाजतंय. तवा एकीकडे गरम करायला ठेवला आहे आणि कपड्यासकट घालून घ्यायचं, अलगद कपडा काढून घ्यायचा आणि बघा आपलं थालीपीठ मस्त तयार झालं आहे. आता वरून मी इथे थोडंसं तूप लावून घेते. आता उपवासाला करतोय त्यामुळे इथे शक्यतोवर शेंगदाण्याचंच तेल वापरा किंवा तूप वापरा. तर आता मी इथे तुपाचा वापर करते. तर आता आपल्याला जर थालीपीठ मस्त मऊसर पाहिजे असेल तर यावर आपण झाकण ठेवून भाजून घ्या. जर आपल्याला मऊसर नको आणि कुरकुरीत किंवा थोडंसं काहीसं कडक हवं असेल तर झाकण न ठेवतासुद्धा आपण हे भाजून घेऊ शकता. मी आता हे याच्यावर झाकण ठेवून भाजून घेते, म्हणजे वरतून छान असं कुरकुरीत होतं आणि आतून आपलं थालीपीठ नरम होतं. तर मध्ये मध्ये आपण तेल किंवा तूप लावून घ्यायचे आणि उलटण्याच्या साहाय्याने मस्त आलटून पालटून असं खमंग भाजून घ्यायचे. बघा किती सुरेख रंग आलाय, मस्त सोनेरी किनार आली आहे आणि आपलं मस्त रुचकर असं थालीपीठ तयार झालं आहे. आता दुसरं थालीपीठसुद्धा अशाच पद्धतीने आपल्याला भाजून घ्यायचे. वरतून तेल लावून घ्यायचं किंवा तूप लावायचं आणि दोन्ही बाजू मस्त अशा शेकून आपल्याला भाजून घ्यायचे आहे. परत एकदा थालीपीठ करून दाखवते. परत तो रुमाल मी थोडासा ओला करून घेतलाय, एक गोळा घेतलाय आणि पाण्याचा हात घ्यायचा आहे, म्हणजे आपला हात ओलसर असायला हवा, म्हणजे मिश्रण हाताला चिकटणार नाही. आणि थोड्याशा कडा याच्या उलतात, कारण आपण हा साबुदाणा भिजू घालून केलेला नाही, इन्स्टंट आहे, त्यामुळे याला फारसा असा चिकटपणा नाही आहे. पण हातानेच आपण थोडंसं याला गुळगुळीत असं करून मस्त गोल आकार देऊ शकतो. तर अशा पद्धतीने तवा मध्यम आचेवरच आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तवा खूप गरम असला तर आपलं थालीपीठ डागाळतं. तर अशा पद्धतीने आपल्याला सोनेरी रंगावर हे थालीपीठ भाजून घ्यायचे. तर अगदी तवा गरम असला ना की पटापट हे थालीपीठ तयार होतात, अजिबात जास्त वेळ लागत नाही. तर आता साबुदाणा भिजू घालण्याचं झंझट नाही, जेव्हा मनात येईल तेव्हा आपण असे थालीपीठ करू शकतो. तर बघा आपल्या सगळे पदार्थाची मस्त स्वादिष्ट आणि रुचकर थाळी इथे तयार झाली आहे. तर काय सुरेख थाळी दिसते बघा, मस्त कोशिंबीर आहे, पेरू आहे, त्यानंतर इथे थालीपीठ आहे आणि मस्त शिंगाड्याचा इथे शिरा आहे. शिंगाड्याच्या पिठामध्ये भरपूर प्रमाणात पोटॅशियम असतं, व्हिटॅमिन बी, ई आणि ए भरपूर प्रमाणात असतं, झिंक असतं, कॅल्शियम असतं आणि प्रोटीनने अगदी समृद्ध असतं. त्यामुळे काय होतं, फायबरयुक्तसुद्धा असतं, त्यामुळे पोट भरून जातं आणि भूक अजिबात लागत नाही आणि दिवसभर एनर्जी टिकून राहते.
तर बघा, अतिशय झटपट अशी सरस आणि चविष्ट आणि पोटभरीची इथे आपली उपवासाची थाळी तयार झाली आहे. तर आजची उपवासाची थाळी आपल्याला नक्कीच आवडेल याची मला खात्री आहे. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि महाशिवरात्रीला ही थाळी नक्की बनवा. धन्यवाद.